नमस्कार फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं Mannuu ki Rasoiमध्ये. कसे आहेत तुम्ही सर्व? आशा करते सर्व स्वस्त आणि मस्त असणार. तर आज आपण Mannuu ki Rasoiमध्ये बनवणार आहोत गुळाच्या गोळ्या, म्हणजेच अद्रक आणि गुळाच्या वड्या. जर आपल्या घरांमध्ये जर म्हातारा आणि कोणी लहान मुले असेल, त्यांना जर सर्दी खासी झाली असेल, खोकला वगैरे, तर हा त्याच्यावर रामबाण उपाय आहे. आपण हे घरच्या घरी हे गोळे बनवणार आहे, म्हणजे चॉकलेट पण म्हणू शकता तुम्ही. तर ते कफ किंवा खोकला वगैरे असेल तर त्याला आराम होते. तर चला आपण हे कसं बनवलं पाहून घेऊया. तर मी एक कढई घेतली, गॅसवर गरम केलेली आहे, त्यामध्ये मी मीठ टाकलेलं आहे आणि त्यानंतर आपण अद्रकचे काही तुकडे यामध्ये भाजून घेणार आहोत मिठामध्ये. तर बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण सर्व भाजून घ्यायचं आहे. तर ते तोपर्यंत भाजायचं जोपर्यंत याचं असं चिमल्यासारखं होत नाही, थोडं सुकडल्यासारखं होत नाही, तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. त्यानंतर त्याचे असे छोटे छोटे काप करायचे आहे. बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे तुम्ही करू शकताय. तर याचे छान छिलटे वरचे काढलेले आहे आणि छोटे छोटे बारीक बारीक तुकडे करून घेतलेले आहे. त्यानंतर आपण याला एका मिक्सरच्या पॉटमध्ये टाकून छान ग्राइंड करून घ्यायचं आहे. आणि त्यानंतरचे प्रोसिजर आहे, आपण एका पॅनमध्ये 1.5 चम्मच मी तूप घेतलेलं आहे, देसी तूप आहे हे. आणि हे बघा बारीक केलं मिक्सरमध्ये बारीक केल्यानंतर आपल्याला असं मिश्रण तयार मिळते. तर हे पाऊण वाटी तयार झालेलं आहे. आणि त्या तूप जे आपण गरम करून घेतलेलं आहे एका कढईमध्ये, त्यामध्ये आपण याला छान भाजून घेऊया. तुपामध्ये छान भाजून घेऊया. बघू शकता या प्रकारे इथे असं भाजून घेतलेलं आहे. आणि त्यानंतर आपण जेवढं वाटीमध्ये जेवढं अद्रकचं मिश्रण झालं त्या तेवढ्याच प्रमाणामध्ये आपण इथे गूळ घेतलेला आहे. तर गूळ मी इथे क्रश करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये गूळसुद्धा आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. आणि याला तोपर्यंत मिक्स करायचा आहे जोपर्यंत याचे छान असं पातळसं पहिले असं बनतात, मिश्रण बनतात हे. तर गूळ मेल्ट होतं, त्यामुळे हे असं मिश्रण बनते. आणि म्हणजे छोटे मुलं असतात त्यांना नेहमी असे, आणि हे जे आता वातावरण आहे मार्च महिन्यामधलं जे मौसम आहे, हा दोन प्रकारचा मौसम आहे. म्हणजे सकाळी थंडी असते सकाळी आणि रात्री, आणि दिवसभर गरम होतो. तर यावेळेस मुलांमध्ये आणि म्हाताऱ्या लोकांमध्ये इम्युनिटी कमी असल्याकारणाने त्यांच्यामध्ये हा प्रकार येऊ शकतो सर्दी खोकल्याचा. तर त्यासाठी हे रामबाण उपाय आहे. आणि त्यानंतर मी इथे थोडं अर्धा चम्मचपेक्षाही कमी हळद टाकलेली आहे. हळदीचे गुणधर्म आपल्या सर्वांना माहिती आहे, त्याच्यामध्ये अँटीबायोटिक आहे. जर छातीमध्ये कफ अडकला असेल तर ते कफसुद्धा निघण्यामध्ये मदत होते. तर या प्रकारे आपल्याला इथे हे कढईमध्ये एका पॅनमध्ये आपल्याला छान परतून घ्यायचं आहे. तर बघू शकता यामध्ये हळद टाकल्यामुळे याचा कलर थोडा चेंज झालेला आहे, लालसर झालेला आहे. तर या प्रकारे आपल्याला इथे करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला इथे गॅस बंद करायची आहे. तर बघा कुठेही कढईला चिपकत नाही आहे. त्यानंतर गॅस बंद करून घ्यायचं आणि याला पूर्णपणे छान थंड होऊ द्यायचं, असं कोमट असेपर्यंत थंड होऊ द्यायचं. आणि त्यानंतर आपण असे छोटे छोटे गोळे करून घ्यायचे. आणि आता इथे मी पिठी साखर घेतलेली आहे, ते पिठी साखरमध्ये हे गोळे टाकायचे आहेत. तर याला खूप जास्त थंड होऊ देऊ नका, कारण की गूळ आहे, गूळ गरम झालेला आहे आपला यामध्ये, तर ते एकदम कडक बनू शकते. पण हलका हलका हाताला सहन होते तेव्हाच आपण याचे छोटे छोटे बारीक गोळे करून घ्यायचे या प्रकारे. तर आणि हे पिठी साखरमध्ये टाकून याला छान कोट करून घ्यायचं आहे. तर आपण हे साठवू शकतो, एखादी महिना तरी याला ठेवू शकतो. आणि जेव्हा तुम्हाला सर्दी खोकल्यासारखं वाटलं तर तुम्ही एक एक गोळी हे चुसा. तर याचा खटखट आवाज पण येतो आणि हे थोडं स्टिकी बनते म्हणून चावून नाही खायचं, जसं तुम्ही चॉकलेट चुसून खाता त्या प्रकारे. नक्की ट्राय करा. कशी वाटली तुम्हाला हे रेसिपी सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नंतरच्या. धन्यवाद.